त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी बोललो काय आणि लोकांनी अर्थ काढले काय त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेही राजकीय युती किंवा या संदर्भातला विषय नाही नंबर एक नंबर दोन यावेळेलाच गट एवढा डिस्पेरेट का झालाय याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे म्हणजे नवीन नातं जोडण्यासाठी डेस्परेट झालंय का आमची लोकांची असलेली नाती तोडण्यासाठी डेस्परेट झालंय याबद्दल आमच्या मनामध्ये संपूर्णपणे शंका आहे आणि तिसरी महत्वाची गोष्ट रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत आम्ही सकारात्मक आहोत किंवा अजून दोन लोकांना पत्रकार परिषद घ्यायला लावायची आणि सांगायचं आम्ही सकारात्मक आहोत अशा रोजच्या पत्रकार परिषदेनी युती होऊ शकत नाही त्याच्यासाठी चार पावलं पुढे यावी लागतात जर तुम्हाला खरोखर युती करायची असते तर आतापर्यंत चार पावलं पुढे आले असते पण तशी कुठलीही गोष्ट नाही आणि हे अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची आता कुठलीही उभाटा बोलणी चालू नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची तर्फे मी हे अधिकृतपणे सांगतोय कि ना पडद्या मागे ना पडद्या पुढे आमची कुठलीही उभाटा बोलणी चालू नाही सध्या ना त्यांच्याकडनं आम्हाला कुठला प्रस्ताव आलेला आहे युती संदर्भात पॉझिटिव्हली ते पत्रकारांसोबत संवाद त्यामुळे कुठला तरी संवाद साधलाय का त्यांनी किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर त्यांनी आतापर्यंत कुठलाही संवाद जे काय आम्ही बघतोय ते संजय राऊतांच्या पत्रकार परिषद बघतोय किंवा अनिल परबांच्या पत्रकार परिषद बघतोय आतापर्यंत कुठलाही ना पडद्या मागणं ना पडद्या पुढणं कुठलाही संवाद साधला गेलेला नाही मला हे इथे सांगाव असं वाटतं की दोन हजार चौदा होते किंवा दोन हजार सतरा जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक मातोश्रीवर पाठवले होते त्यावेळेला उद्धव ठाकरे त्यांना भेटले नाहीत पण आम्हाला युती करायची होती म्हणून आम्ही आमचा माणूस तिथे पाठवला होता मला असं वाटतं ही खरी पद्धत आहे नुसत्या सकाळच्या पत्रकार परिषदा घेऊन तुम्हाला आमच्या मनात शंका येते की नुसत्या पत्रकार परिषद घेऊन एक फक्त वातावरण निर्मिती करायची नवीन नाती जोडायची आहेत का आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत हा महत्वाचा प्रश्न इथे उपस्थित उद्धव ठाकरे देशपांडे म्हणते आहात की नवी जोडायची आहेत की आमची दुसऱ्यांबरोबर किंवा अन्य लोकांबरोबर असलेली नाती जोडायची तर ही अन्य लोकांबरोबर असलेली तुमची नाती नेमकी कोणाबरोबर आहे ना आमची जी काही इतर पक्षांबरोबर नाती आहे ती आम्ही तुम्हाला माहिती आहे लोकसभेमध्ये पण आम्ही पाठिंबा दिला होता विधानसभेला आमची चर्चा चालू होती चर्चा असफल झाली त्यामुळे त्याच्यात काही लपवण्याचं काही नाहीये किंवा आम्ही काही लपवत पण नाहीये की आमची कोणाबरोबर नाती आहेत किंवा नाही आहेत पण ही मुद्दा एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं हे याच्या आधीही दोन वेळेला शिवसेना उभाटानी केलेलं आहे दोन हजार चौदालाही केलेलं आहे दोन हजार सतरालाही केलेलं आहे त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या वेळेला मला असं वाटतं रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युते होत नसतात ज्या वेळेला आम्हाला करायची होती मी उदाहरण म्हणून सांगतोय ज्यावेळेला आम्हाला करायची होती त्यावेळेला स्वतः सन्मान्य बाळागावकर यांना राजसाहेबांनी मातोश्रीवर पाठवलं होतं आणि युती होत असते किंवा चर्चा होत असते ती अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन होत नाही कुठे तुम्हाला जर खरोखर असेल तर चार पावलं पुढे आले असते नुसत्या चर्चा करून कसं काय होणार मी तुम्हाला सांगितलं ना पडद्याच्या मागून ना पडद्याच्या पुढून मला असं वाटतं एखादी स्टोरी लिहायची सवय जर ज्यांना झाली असेल तर ते स्टोरी त्यांनी काय लिहावं हा त्यांचा विषय पण आमच्याकडनं आणि पक्षाकडनं स्पष्टपणे सांगतो की ना पडद्या आडून ना पडद्या पुढून कुठने आम्हाला अजून त्यांच्याकडनं संपर्क झालेला नाही तुमचं तुम भाजप आणि शिंदे शिवसेनेशी नातं आहे मग ते राजकीय असेल मैत्री असेल भावनिक असेल हे तुम्ही मान्य करता आमच्या सगळ्यांबरोबर नातं सगळ्या पक्षांबरोबर आहे पवारसाहेबांबरोबर पण आम्ही बोलतो आमचा विषय असा आहे की तुम्ही जेव्हा म्हणताय की आम्हाला मनसे बरोबर दिलचे जायचंय आणि या सगळ्या गोष्टी करायचं या राज ठाकरेंनी सांगितलं की त्यांच्या विधानाचा जो अर्थ आहे तो प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने घेतला त्यांना तसं काही म्हणायचं नव्हतं महाराष्ट्राचा काही वेगळ्या विषयांवरही एकत्र येऊ शकतात वगैरे वगैरे तर आज हे तुम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून क्लिअर करू शकता का की जे शिवसेना युबीटी सारखं म्हणते की आम्ही सकारात्मक आहोत राज ठाकरेंचा एकूण प्रस्ताव किंवा रा, राज ठाकरेंशी युती करण्यासाठी तर तसं काही जर प्रस्ताव किंवा तस जर काही बोलणं झालं तर, तर शिवसेना युबीटीशी युती करण्यासाठी तुम्ही सकारात्मक आहात का मला जर या जर तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही त्यांनी प्रस्ताव पाठवा याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार चौदा फसवलं दोन हजार सतरा त्यांनी आम्हाला फसवलं आता पुन्हा दोनदा फसवल्यावर माणूस तिसऱ्यांदा नाही फसत फसतली आम्हाला अजूनपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव आला नाही जर त्यांनी दिला तर त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील आणि दोन भाऊ मिळून घेतील ना निर्णय रोज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन काय साध्य होणार आहे हा जे आहे साहेबांनी सांगितले आणि त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आपले ब्रँड संपवण्याचा कोण प्रयत्न करताय असं वाटतंय मला वाटतं ते राजसाहेब बोलले तेच उत्तर देतील दुसरीकडे आपण फक्त पुण्याचं एक प्रकरण वैष्णवी राज्य महिला आयोग फार राज्य महिला आयोग प्रॉपर भूमिका घेत नाही किंवा त्याच्यामध्ये तर पोलिसांची पण भूमिका संशयास्पदच आहे तर राज्य महिला आयोग का पोलिसांकडे पण तक्रारी करून कुठे कारवाई केली पोलिसांनी राज्य महिला आयोगाचे जे आहे ते पहिले न्याय देण्याचं काम हे पोलीस तपास यंत्रणेचं आहे महिला आयोग वगैरे नंतरची गोष्ट आहे पहिले पोलिसांनीच त्या गोष्टीची गांभीर्याने दखल का नाही घेतली हा महत्वाचा प्रश्न संदीप जी आम्हाला पण दाखल होतो आहे मुंबई मध्ये मुंबई मध्ये प्रचंड आक्रमक होती नाले सफाई या संदर्भात आता वाटत का तुम्हाला मुंबई तयार आहे या मान्सून साठी किंवा अशी काही तुम्ही आपल्या मराठीमध्ये एक मन आहे ये रे माझ्या मागल्या मला असं वाटतं पावसाळा आला की आपण ही जण जागे होतात इतर वेळेला आम्ही जेव्हा आंदोलन करतो की नाले सफाई होत नाहीये काम होत नाहीये त्यावेळेला दुर्दैवाने मीडिया पण आमच्याकडे लक्ष देत नाही पण पावसाळा चालू झाला की त्यांनाही आठवण येते त्याप्रमाणे याही वेळेला आठवण आली आहे आणि या वेळेला जशी मागच्या वेळेला स्थिती स्थिती होती तशीच या वेळेला होईल आपण महिने चर्चा करू हो की पाणी तुमतंय मुंबईची तुंबई झाली आहे वगैरे त्या हेडलाईन्स येतील ह्याच्या पुढे काय होईल असं मला वाटत नाही मला असं वाटतं की गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा